दिवसागणिक वाढते अपघाताचे प्रमाण हा चिंतेचा विषय होत असून बहुतांश अपघात हे आपल्या निष्काळजीपणाने होतात. रस्त्यावर वाहन चालवित असताना आपण वाहतुकीच्या नियमांचे पालन करीत नाही, त्यामुळे प्रसंगी आपल्याला जीवितास मुकावे लागते, नाहीतर शारीरिक अपंगत्व पत्करावे लागते. आपल्या एका चुकीचे गंभीर परिणाम आपल्याला जीवनभर भोगावे लागतात. त्यामुळे घराबाहेर वाहने काढताना वाहतुकीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करत हेल्मेटचा अवश्य वापर करा. सोबतच चारचाकी वाहन चालविताना सीट बेल्टचा देखील वापर अवश्य करावा, जेणेकरून अपघात झाल्यास होणाऱ्या जीवितहानीपासून तथा शारीरिक इजेपासून स्वतःचा बचाव करता येऊ शकतो, असे प्रतिपादन वर्धा येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री मेघल अनासने यांनी केले. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय वर्धा, वाहतूक शाखा पोलीस स्टेशन पुलगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हेल्मेट जनजागृती अभियान कार्यक्रमात ते बोलत होते. रस्त्यावर वाहन चालविताना सोबत हेल्मेट असणे अत्यंत गरजेचे असून त्यापासून आपण प्रसंगी आपला जीव वाचवू शकतो. यासोबतच चारचाकी वाहन चालविताना सीट बेल्टचा वापर करणे सुद्धा तेवढेच अगत्याचे आहे, असे देखील ते म्हणाले. यावेळी पुलगाव शहरातून हेल्मेट जनजागृती रॅली देखील काढण्यात आली. सदर रॅली शासकीय विश्रामगृह येथून सुरुवात करून ती शहराच्या विविध चौकातून मार्गक्रमण करत परत शासकीय विश्रामगृह येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. हेल्मेट जनजागृती रॅलीस शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रॅलीत सहभागी नागरिकांना उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री मेघल अनासने यांनी संबोधित केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय वर्धा, वाहतूक शाखा पोलीस स्टेशन पुलगाव, पुलगाव शहरातील ऑचल ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक विनोद गावंडे, प्रफुल्ल काळे, किरण टाके यांनी परिश्रम घेतले. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री मेघल अनासने यांनी उपस्थितांना वाहतुकीच्या नियमांबाबत जागृती करणारी शपथ दिली. चंद्रशेखर भेंडे तथा प्रशांत मेटे, ULAT TAPASANI news, Pulgaon.
हे पूर्ण महाराष्ट्रात आणि पूर्ण देशभर आणि तसंच वर्धा जिल्ह्यात आपण राबवितो आहोत. त्या अंतर्गतच आज या ठिकाणी शासकीय विश्रामगृह पुलगाव या ठिकाणी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय वर्धा तसेच पोलीस दल म्हणजे जिल्हा पोलीस दलाचं पुलगाव पोलीस स्टेशनचे काही अधिकारी आणि पुलगाव पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हेल्मेट जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी सर्व नागरिकांनी या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. रस्ता सुरक्षा जनजागृती, अपघाताचं प्रमाण कमी करणे याकरता या पद्धतीचे आपण रॅलीचं आयोजन केलं आहे, ज्या माध्यमातून नागरिकांमध्ये हेल्मेटबद्दल, सीटबेल्टबद्दल जनजागृती व्हावी, त्यांनी त्याचा जास्तीत जास्त वापर करावा आणि अपघात कमी करण्यासाठी हे योग्य होईल आणि कामात येईल ह्या गोष्टी जनजागृती झाली तर. तर मी पुन्हा या ठिकाणी नागरिकांना आवाहन करतो की रस्ता सुरक्षा अभियानातच नाही तर इतर वेळेससुद्धा आपल्या जीवाची काळजी घ्या, नियमांचं पालन करा, रस्ता सुरक्षेच्या प्रत्येक गोष्टींचं पालन करा, जेणेकरून आपण आपल्या जिल्ह्यातलेच नव्हे देशातले राज्यातले सर्व अपघात कमी करू शकतो.